योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तर तो तुम्हाला 2100 रुपये कधी मिळणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जात आहे. बघा, दरम्यान लाडक्या बहिणींना आता जे 2100 रुपये ते कधी मिळणार आहेत आणि दरम्यान निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना शासनाने काय मोठी गिफ्ट जाहीर केलेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो पुढे. तर बघा, महायुती सरकारने सांगितले होते की अद्याप महिलांना 2100 रुपये देण्याची जी घोषणा होती ती केलेली होती. बघा, 2100 रुपये तुम्हाला मिळालेले होते. यावरून सध्या विरोधकांवर आक्रमक होताना दिसत आहेत. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी महत्त्वाचे वक्तव्य केलेले आहे. या योजनेमुळे तिजोरीवर बोजा होत असल्या तरीही शेतकरी आणि कर्जमाफी किंवा लाडकी बहीण योजना ही यातील कोणत्याही प्रकारे ही योजना बंद होणार नाही, असा खुलासा क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलेला आहे. बघा, ही योजना बघा, जरी या योजनेमुळे राज्याच्या आर्थिक तिजोरीवर ताण पडत असेल, ठीक आहे, तरी ही योजना बंद होणार नाही असं दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आहे, जे क्रीडामंत्री आहेत महाराष्ट्राचे. तसेच पुढे बघा की जे विरोधक आहेत ते टीका करत आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती पंढरपूरमध्ये पंचायत समितीचे माजी सभापती वामनराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केली जात आहे. बघा, सत्कार समारंभामध्ये नंतर ते पत्रकारांशी बोलत होते आणि त्यांनी सांगितलं, बघा पुढे बघा, लाडकी बहीण योजनेमुळे 2100 रुपये दिले जाणार असून ती ही योजना बंद होणार नाही. सध्या राज्याच्या अर्थव्यवस्थेवर थोडा ताण असल्याने शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना पुढे ढकलली असली तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार असा पुनरुच्चार भरणे यांनी केलेला आहे. बघा, गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावर भरणे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बघा, भरणे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की जी लाडकी बहीण योजना आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारे बदल होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारे त्याच्यावर टीका होणार नाही. तर यंदा बघा, कापसाची लागवड महागणार, बियांच्या दरात मोठी वाढ, नवीन भाव काय असणार? बघा, केंद्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी पण मोठी खुशखबर आहे. बघा, कृषी शेतकरी आणि कल्याण मंत्रालयाने सलग पाचव्यांदा BG2 कापूस बियाण्याच्या किमतीत वाढ केली असून यंदा प्रत्येकी 450 ग्रॅमच्या पाकिटांच्या किमतीत 37 रुपयांनी वाढ केलेली आहे. बघा, 37 रुपयांनी तुमची वाढ केलेली आहे आणि ही सर्वात मोठी आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पुढे बघा, तसेच गेल्या काही 5 वर्षातील हा एकूण दरवाढ रुपयांपर्यंत पोहोचले आहे आणि इतर कृषी निविष्ठांच्या दरवाढीमुळे आधीच वाढलेल्या उत्पन्नात खर्चात आता बियाणांच्या महागाईमुळे आणखी भर पडणार आहे.
पुढे बघा ताईंनो की लाडकी बहीण योजनेअंतर्गत कापूस उत्पादक आणि लागवडीचे प्रमाण. तर बघा पुढे लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. बँकेचे नियम आणि एप्रिल महिन्यात स्टेट बँक आणि पंजाब नॅशनल बँकांनी सेव्हिंग अकाउंटमधील किमान बॅलन्सच्या नियमांमध्ये बदल केलेले आहेत. बघा तर कसे बदल केलेले आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, रकमेत मोठे बदल करण्यात आले. जर तुमच्या खात्यात जेवढे पैसे नसतील तर तुम्हाला तो दंड भरावा लागेल. बघा तो दंड कशा प्रकारे भरावा लागणार आहे ती पण माहिती मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे, सर्वांसाठी, नागरिकांसाठी, महिलांसाठी, जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी, सर्वांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी असणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, जे टॅक्स आहेत टॅक्समधील अनेक नियमांमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले येणार असल्याचे समोर आलेले आहे. पुढे बघा, तर अनेक नियमांमध्ये बदल झाले असून यामध्ये नवीन कर प्रणालीसह 1.5 ते 2 टॅक्सवर सूट मिळणार आहे. 12 लाखांच्या उत्पन्नावर टॅक्स भरावा लागणार आहे. यासोबतच स्टँडर्ड डिडक्शन देखील 75,000 रुपये करण्यात येणार आहे. त्यामुळे आता 12.75 लाखाचे उत्पन्न टॅक्स फ्री असणार आहे. बघा, जर तुम्हाला 12.75 लाखाचे जे उत्पन्न आहे ते टॅक्स फ्री असणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, सर्वांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, सर्वांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट असणार आहे. तसेच पुढे बघा, तर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना बघा त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला 2100 रुपये आम्ही देणार आहोत. बघा 2100 रुपये तुम्हाला आम्ही हप्ता जमा करणार आहोत एप्रिल महिन्याच्या, म्हणजे 6 तारखेला तुमची रामनवमी आहे. तर बघा 5 ते 15 एप्रिल दरम्यान तुमचे हे पैसे जे आहेत ते जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे 2100 रुपये. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व महिला ज्या आहेत त्या आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना 2100 रुपये जमा होणार आहेत. तर ही आताची लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा वेळ स्किप करू नका, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला जे पैसे आहेत ते लवकर खात्यामध्ये जमा. आतापर्यंत तुम्हाला 10-10 हप्ते जमा झालेले आहेत. बघा म्हणजे तुम्हाला 9 हप्ते जमा झालेले आहेत. आता तुमचा 10वा हप्ता आहे तो सुद्धा लवकरात लवकर जमा होणार आहे आणि सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे की 10वा हप्ता तुम्हाला 2100 रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, सर्व ताई खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना 2100 रुपये वाढ मिळणार आहे. 1500 डायरेक्ट तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. 1 एप्रिलची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. 1 एप्रिलपासून थोड्या नियमांमध्ये बदलसुद्धा झालेला आहे. बघा जनरल सांगतो मी तुम्हाला, जे आहे हॉटेल वगैरे जे आहेत तर त्यांना 18% GST लागणार आहे. बघा, 18% GST लागणार आहे. तसेच पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी अजून खूप मोठी जी आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता मिळणार. ठीक आहे. तसेच बघा जे आता तुमचं जे टॅक्स फ्री आहे तर 12 लाखांपर्यंत कोणालाही टॅक्स लागणार नाही असं त्यांनी घोषणा केलेली आहे. ठीक आहे. तसेच बघा अजून काही महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत. जशी मी माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. आणि बघा TDS exclusive सूट मिळणार आहे. 12 लाखाच्या उत्पन्नावर टॅक्स भरावा लागणार आहे. याचबरोबर स्टँडर्ड डिडक्शन देखील तुम्हाला 75,000 रुपये करण्यात आलेले आहे. बघा, आणि जे आता नवीन नियमांमध्ये बघा तुमचं आधार अपडेट करणे महत्त्वाचं आहे. तुमचं आधार अपडेट करणे महत्त्वाचं आहे. जे पण सरकारी कामं असतील किंवा सरकारी कोणत्याही ठिकाणी तुमचे कामं असतील तर तुमचं आधार आणि पॅन कार्ड अपडेट असणं महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही सर्वात मोठी ही आताची मोठी अपडेट आहे. 1 एप्रिलपासून नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर अशा बदल तुम्ही अशा प्रकारे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी आणि नवनवीन जे बदल करण्यात आलेले आहेत ती सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. बघा, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि बघा तुम्हाला 50,000 रुपयेपर्यंत पण नवीन डेडिकेशनमध्ये तुम्हाला समाविष्ट केले जाणार आहे. तसेच तुम्ही असे नवनवीन नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहे. जसे जसे माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.